नमस्कार मित्रांनो, हायरिंग टुडेमध्ये तुमचं स्वागत आहे. सरकारी आणि प्रायव्हेट क्षेत्रातील भरती अपडेटसाठी तुमचं आवडतं ठिकाण. आज आपण पाहणार एक अतिशय मोठी आणि आकर्षक भरती, ती म्हणजे N M D C Steel Limited भरती दोन हजार पंचवीस. हो मित्रांनो, N M D C Steel Limited म्हणजेच भारत सरकारच्या स्टील मंत्रालयाअंतर्गत एक महत्त्वाची कंपनी. त्यांनी नऊशे चौतीस पदांसाठी भरती जाहीर केली आहे. कंपनी व भरतीचा थोडक्यात परिचय घेऊया. N M D C Steel Limited ही छत्तीसगडमधील नागरनार येथील मेगा स्टील प्लांट आहे, ज्यामध्ये तब्बल चोवीस हजार कोटीची गुंतवणूक झाली आहे. ही भरती तांत्रिक व व्यवस्थापकीय पदांसाठी आहे आणि ती सी कोडने विभागलेली आहे, जसे सी दोन ते सी दहापर्यंतचे पद असतील. पदसंख्या एकूण नऊशे चौतीस असेल. पदांचे कोड असतील सी दोन ते सी दहापर्यंत. भरती प्रकार विविध विभागांमध्ये technical, engineering, accounts, H R, I T, operations इत्यादी पदे. या पदांमध्ये अनेक स्तरांवरील जागा आहे. म्हणजेच I T I pass उमेदवारापासून ते C A, M B A, engineer, P G धारकांपर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही संधी आहे. शैक्षणिक पात्रता. एन एम डी सी स्टीलमध्ये अर्ज करण्यासाठी पात्रता खूपच व्यापक आहे. कोणत्याही शाखेतील पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी, बीटेक, बी ई, डिप्लोमा किंवा I T I असेल तरी चालेल. M B A, P G D M, M A, C A इत्यादी व्यावसायिक डिग्री किंवा सर्टिफिकेट कोर्सेस ही चालतात. सोबत काही पदांसाठी अनुभव आवश्यक आहे, त्यामुळे जाहिरात नीट वाचून अर्ज करा. वयोमर्यादा असेल या भरतीसाठी पन्नास वर्षापर्यंत, त्यामुळे बऱ्याच अनुभवी उमेदवारांसाठी देखील ही एक चांगली संधी आहे. अर्ज शुल्क असेल जनरल, ओ बी सी किंवा ई डब्ल्यू एससाठी पाचशे रुपये, S C, S T, P W D आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी काही अर्ज शुल्क नसेल. तर नोकरी ठिकाण असेल सर्व निवडलेल्या उमेदवारांसाठी नागरनार, छत्तीसगड येथील N M D C steel प्लांटमध्ये नियुक्त केले जाईल. महत्त्वाच्या तारखा राहील. अर्ज करण्याची अंतिम तारीख राहील आठ मे दोन हजार पंचवीस. थोडक्यात मित्रांनो, ही संधी एकदम जबरदस्त आहे, कारण ही आहे भारत सरकारच्या मालकीची स्टील कंपनी. जर तुम्ही पात्र असाल तर अजिबात वेळ वाया न घालवता N M D C steel भरती दोन हजार पंचवीससाठी आजच अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि हायरिंग टुडेला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे अशीच भरतीची माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. धन्यवाद, शुभेच्छा.